युगे 28 उभे विटावर बोल. ठाण्यातील उपवन परिसरामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून 51 फुटी विठ्ठलाची मूर्ती साकारण्यात आलेली आहे. आज त्याचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. पाहायला तर ही भव्य दिव्य अशी 51 फूट मूर्ती पाहायला अनेक लोक आज संध्याकाळी या ठिकाणी येणार आहे. याच ठिकाणी कीर्तन भजनचा कार्यक्रम देखील असणार आहे. इंदुलकर महाराज देखील स्वतः या ठिकाणी कीर्तनासाठी येणार आहे. याच पांडुरंगाच्या चरणी पाहायला गेले फुलांची सजावट करण्यात आली आहे. बाजूला दगडी दीपस्तंभ देखील ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे 4 दीपस्तंभ आणि 51 फुटी असा विठ्ठलाची पांडुरंगाची मूर्ती भव्य दिव्य अशी तेज मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच ठाण्यातील येऊर परिसरातील उपवन तलावाच्या शेजारीच असणाऱ्या या उपवन घाटावरती मोठ्या प्रमाणात विठ्ठलाची ही मोठी मूर्ती साकारण्यात आली आणि त्याचा लोकार्पण सोहळा पाहण्यासाठी आज ठाणेकर या ठिकाणी एकत्र येणार आहेत. पाहायला गेलं तर युगे 28 उभे विटेवर या ओळीचा अर्थ आहे की विठ्ठल देव 28 युगापासून विटेवरती उभे आहेत. यामागील कारण हिंदू कालगणनेनुसार 4 युगांचा एक चक्र पूर्ण होतो आणि सध्या 7वे चक्र चालू असून त्यात एकूण 28 युगे पूर्ण झाली आहेत. पाहायला गेले तर याच विठ्ठलाच्या दर्शनासाठी अनेक भाविकजन ते पंढरपूर यात्रा करत असतात. मात्र आता प्रति पंढरपूर म्हणून आपल्याला ठाण्यातील उपवन तलावाच्या शेजारी देखील या विठ्ठलाचं दर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक भाविक जे असतात त्या ठिकाणी पंढरपूरला जात असतात, वारकरी जात असतात. त्यामुळे वारकऱ्यांसाठी आता या ठिकाणी खुला असा या विठ्ठलाच्या दर्शनासाठी उपवन घाटावरती भव्य दिव्य 51 फुटाची मूर्ती साकारण्यात आली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ओवळा माजिवडा मतदारसंघामध्ये उपवन तलावाच्या शेजारी या ठिकाणी भव्य दिव्य मूर्ती ही साकारण्यात आल्यामुळे एक मोठं स्वरूप जे ते उपवन घाटाला प्राप्त झालेलं आहे. आणि याच घाटाच्या बाजूला या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात कीर्तन भजन देखील होणार आहे. इंदुलकर महाराजच्या वतीने या तलावाच्या मधोमध आणि या ठिकाणी त्यांचं कीर्तन आपल्याला ऐकण्यात येणार आहे. त्यामुळे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आज ठाण्यामध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे आणि याच विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आता अनेक ठाणेकर जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी रांग लावताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच भव्य दिव्य मूर्ती जी आहे ते ठाण्यामध्ये उपवन तलावाशी साजर करण्यात आली आहे. तर दुसरी मूर्ती देखील येणाऱ्या डिसेंबर अखेरीस कासारवली घोडबंदर या भागात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा अजय सह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.